कंकालेश्वर मंदिर बीडच्या ऐतिहासिक वैभवाची साक्ष देणारं प्राचीन मंदिर. या मंदिराला तब्बल एक हजार वर्षांचा इतिहास आहे. हे मंदिर सध्या चर्चेत आहे. या मंदिराच्या बारा एकर जमिनीवर वक्फनं ताबा केल्याचा दावा अमित शहांनी संसदेत केला होता. या मंदिराला शेकडो एकर जागा होती, मात्र या जागेवर अनेकांनी अतिक्रमण केलं, तसेच काही जागा मंदिरातील विश्वस्तांनी परस्परच मुस्लिम समुदायाला विकल्याचं देखील समोर आलंय. त्यामुळे या जागेसंदर्भात महसूल विभाग आणि वक्फ यांची भूमिका समोर येणं गरजेचं आहे. हे प्रकरण सध्या हायकोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे. हिंदू पक्षकार आणि मुस्लिम पक्षकार यांच्याकडून वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. कंकालेश्वर मंदिराच्या जागेसंदर्भात संजय गुरव यांनी सांगितलं की या मंदिर ट्रस्टच्या काही विश्वस्तांनी जागा मुस्लिम बांधवांना विकली. त्या मुस्लिम बांधवांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी ही जागा वक्फची असल्याचा दावा केलाय. याबाबत महसूल प्रशासन उदासीन असून त्यांच्याकडे पाठपुरावा करून देखील कोणतीही कारवाई झाली नसल्याचं गुरव यांनी सांगितलं. याबाबत प्रशासनानं तातडीनं कार्यवाही करून ही जागा मोकळी करून द्यावी असं त्यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे मंदिर परिसरातील जागेसोबतच मंदिराच्या जागेवर देखील वक्फनं दावा केल्याचं गुरव यांनी म्हटलंय.
ते त्यांचं म्हणणं आलं, हे बी आमचं वक्फ आम्हाला खाली करून द्या, हे आमची जागा आहे. हे waqfboard अजून ह्याला बी भांडते,
वक्फ बोर्डाचं असं म्हणणं आहे की हे मंदिराची जागा सुद्धा वक्फ बोर्डाची.
हे बी आता हा, हे सगळं मागते ते आम्हाला सगळं खाली करून द्या, तुम्ही पुजारी नाही म्हणून. आणि हेच रणजित सिंह चव्हाणच्या त्याला सपोर्ट केलेला आणि भांडण लावून दिले आणि ती बाजूला हटले,
ओके, म्हणजे आ- एक म्हणजे एक आहे का, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ती बारा एकर जागा तर आता वक्फ बोर्डाने घेतलीच आहे ताब्यात, तर मंदिराच्या जा- जागेवर सुद्धा दावा केलाय.
घेतली ताब्यात घेतली. हा, ही जागा बाजू जागा ती बी आमचीच आहे म्हणतात, ही बी खाली करा आम्हाला, बा- ब- हे करा. साधे इथं स- सब- स- साधे शब्द आली म्हणून ते म्हणतो ही बी जागा आमची आहे, ही बी खाली करा.
ओके, या संदर्भात जा- जागा न्यायालयात वाद सुरू आहे.
हा, ती बी असंच चालू आहे ना. न्याय अं, हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केलं, रिट पिटिशन दाखल केलं, केंद्रीकर साहेबांनी आम्हाला जमीन मोजून घेतली.
कुठल्या कुठल्या न्यायालयात? हा.
आता मी जाधव साहेबांना नकाशा दाखवला, ते नकाशा दाखवला, सगळं ती जमीन मोजून घेतली, त्यात सगळं अतिक्रमण केलेली जागा दाखवली, सगळं सगळं माझ्याकडे. आणि पुन्हा धर्मादाय चालू आहे, लातूरला चालू आहे. आता दिवाणी दावा ठोकायचा आम्हाला, कारण बाबा ही अशी जमीन विकून राहिले ना, हा? इथं लक्ष नाही दिलं जमीन विकून टाकणार. आणि त्यामुळे आता अमित शहामुळे जमीन आता वाचणारी, कारण एकशे एक टक्का ही जमीन विकणार नाही.
तर अमित शहा यांनी संसदेत केलेला दावा खोटा आहे. पुरावे न पाहता त्यांनी हा दावा केला असून बारा एकर अठरा गुंठे जमीन निजाम काळात दर्ग्याला देण्यात आली आहे. हे प्रकरण उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. अमित शहा यांनी चुकीच्या माहितीच्या आधारे खोटा दावा करू नये आणि वातावरण बिघडू नये अशी मागणी देखील मुस्लिम पक्षकार सज्जाद अली खान यांनी आणि त्यांच्या कुटुंबानं केली आहे.
ते त्यांनी अमित शहाने जे विधानसभेत लोक लोकसभेत जे वक्तव्य दिलं की कंकालेश्वरच्या जमिनीवर बारा एकर जमिनीवर जे तर वक्फ बोर्डने ताबा घेतलेला आहे ते खोटं आहे.
नेमकं काय पुरावे तुमच्याकडे आणि काय हा नेमका कुणाची प्रॉपर्टी आहे, काय ह्याची वस्तुस्थिती?
हे मुनव्वर शाह खादरी, दर्गा मुनव्वर शाह खादरी की वक्फ प्रॉपर्टी है और हम मज़ार हमीदा बानो की वक्फ प्रॉपर्टी है.
आता अ, कोणाच्या ताब्यात आहे आणि नेमकं या अ, ह्या- या संपूर्ण प्रकरणामध्ये कंकालेश्वर मंदिराचा काय संबंध येतो?
काही संबंध येत नाही.
ही ही जी तुमच्या आता ताब्यात आता जमीन आहे ती कशा पद्धतीने तुमच्याकडे आली आणि ती वक्फ प्रॉपर्टी कशी झाली आहे, काय सांगाल, याचा इतिहास काय नाही?
ते त्याच दिवाणवाडा मस्जिदचं जे तर फिरोजशाह तुगलकने खरेदी करून, जैन समाजाकडून खरेदी करून ते मुनव्वर शाह खादरी दर्गेला वक्फ केलेलं आहे सेवा इनामलेन म्हणून. त्याचे सर्वे नंबर आहे ब्याण्णव बारा एकर बावीस गुंठे आणि सर्वे नंबर एकोणनव्वद दोन एकर सत्तावीस गुंठे, जे अनधिकृतरित्या सुनील मनोहरराव बोर्डे यांनी खरेदी घेतलेली आहे संस्थेकडून.
त्यामुळं आता या मंदिर परिसरातील तसेच मंदिराच्या जागेचा तिढा कधी सुटणार असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या मंदिराच्या जागेचा तिढा कधी सुटणार असा प्रश्न निर्माण झालाय.